हॅलो, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला लेस कशी लावायची. zardosi लेस घेतलेली आहे. लेस आणि ब्लाऊजचं पूर्ण पॅटर्न आपण रेडी केलेला आहे. बघू शकता इथं बॅक नेक पूर्ण रेडी केलेला आहे. आता इथं आपण बॅकला लेस कशी लावायची, फ्रंटला लावून घेतलेली आहे, हाताला लावून घेतलेली आहे, बाहीला बघू शकता. आणि पूर्ण पॅटर्न रेडी केलेला आहे. पुढचा नेक बघा, पंचकोनी नेक घेतलेला आहे, प्रिन्स कट घेतलेला आहे ब्लाऊज. आता ही लेस आहे, zardosi लेस आहे. याला आपण हाताने कशी लावायची, फिनिशिंगने कशी लावून घ्यायची, बॅक नेकला पूर्ण रेडी. आता इथे लेस कशी लावायची हे बघूया. तुमच्यासोबत एक आयडिया शेअर करणार आहे. जे जरदोशीची लेस असते त्याला साईडला हे जे नेट असते बघू शकता तुम्ही, इथे नेट असते, इथं हे असे फोल्ड करताना फिनिशिंग येत नाही, म्हणजे लावताच येत नाही. एका बाजूला लावायची तर दुसऱ्या बाजूला बाहेर येते अशी. मग आता एक आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ही जी असते ना, हे थोडी आपण अशी कट करून घ्यायची. हे जे आपण कट करतो नेट साईडची, तरी पण हे बघू शकता तुम्ही, हे इथं ना हे साईडला हे अशी नेट बाहेर असते. ते जे आपण ब्लाऊजवरती लावतो तेव्हा हे नेट व्हाईट कलरची तिथं बाहेर अशी, म्हणजे फिनिशिंग येत नाही, अशी बाहेर दिसते इथं. ते एक आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जिच्याने ते फिनिशिंगने आपल्याला लेस लावता येते आणि बाहेर ते दिसणार पण नाही नेट, फक्त लेस जी जरदोशीची लेस आहे फक्त ते लेस दिसणार आहे. आता बघू शकता तुम्ही इथं आत थोडं थोडं असं आत बाहेर आत बाहेर केली, ते जे नेट आहे ना ते नेट पूर्णपणे आत अशी गोळा होऊन जाते फिनिशिंगनी. जेव्हा आपण लावतो ब्लाऊजला हे हाताने लेस जरदोशीची, ते दिसत नाही, म्हणजे फिनिशिंगनी असं वाटतं की जरदोशीच केलेली आपण ब्लाऊजवरती. हे पण बघू शकता इथं असं फिनिशिंगने आत करून घ्यायची, थोडी कट करून घ्यायची तिला, म्हणजे बाहेर जे नेट असते ना ते हे बाहेरची बाजूची कट करून घ्यायची, मोठी असते ती, आणि साईडची हे एवढी बाहेर असते ना थोडी, हे बघा एवढी बाहेर असते. मग आपण हे एवढीला कट करून घ्यायची, जेवढी करता येईल कट बघा कात्रीनी एवढी कट केल्यानंतर मग काळी पेटीनं तिला अशी टॅप टॅप करत जायचं, म्हणजे ती अशी बाहेर असली बाहेर दिसत नाही.
हे बघा, हे फूल कसं व्यवस्थित दिसतंय बघा. हे जरदोशीचे आपण काम केलेलं असं दिसतंय. हे बघू शकता इथे व्यवस्थित हे बघा असा आकार आलेला असतो. आणि आपण ते कापडावर लावली ब्लाऊजवरती, मग डार्क रंगाचे ब्लाऊज असतात ते पांढरी तिथं दिसून येते, अशी बाहेर येते. अशी टॅप टॅप करत घ्यायचं आपण त्याला. टॅप टॅप करत घेतलं की ते आत ऑटोमॅटिक गोळा होते. अशी गोळा झाली की ते दिसत नाही बाहेर. बघा इथं, बघा इथं आणि इथं डिफरन्स दिसतो. हे बघा, हे बघा हे आणि इथं बघू शकता तुम्ही, जशी जरदोशीची कामं केलेली असतात तशी आपण हे लेस गमने चिपकून घ्यायची तिथं आणि मग हाताने हिला टिच करायची. बघा डिफरन्स बघा कसा वाटला तुम्हाला माझा आयडिया, आजचा आयडिया कमेंट करून सांगा, विसरू नका. यूजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या, आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता बघा इथं आपण एक एक पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता एक एक पार्ट तयार करून इथं आपण जे गम असतो त्या गमने आपण इथं असं व्यवस्थित फिनिशिंगने चिपकून घेणार आहोत. बघा इथं व्यवस्थित असं हाताची ह्याच्याने असं व्यवस्थित गम लावलं, एक एक पार्ट तयार करून असं चिपकून घ्यायचं लेसचं. zardosi लेस आहे हे, मशीनवर लावता येत नाही, म्हणजे सिलाई मारता येत नाही इथं. इथं आपण एक एक असं बघा एक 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 इथं पार्ट असं तयार करून घेतलेलं आहे. हे बघा गमनं चिपकून घेतलेली आहे पूर्ण लेस, पूर्ण आकार. आता ही जी अशी उचलली जाते साईडनी, आता आपण याला शिवून बघणार आहे. हाताने याला टिच कशी करायची, म्हणजे जी बाहेरची जी बाजू आहे ती हाताने अशी टिच करून घ्यायची, म्हणजे जे उचलली जात नाही घालताना ब्लाऊज. हे जरदोशीची लेस आहे, हे साईडला नाही चिपकत, तशी उचलली जाते ही बाजू. तिला हाताने व्यवस्थित अशी टिच करून घ्यायची सुई धाग्याने, म्हणजे ते बाहेर येणार नाही अशी.
बघा इथं हे अशी उचलली जात नाही बाहेर, हे बघा अशी बाहेर येते, हे अशी व्यवस्थित फिनिशिंगला लागते. बघा बघू शकता इथं अशी राऊंड आहे, ही बाजू उचलली जाते, जी कोपऱ्यावरची असते लेस सेंटरपासून एंडपर्यंत थोडी हाताने हिला टिच करून घ्यायची, म्हणजे बाहेरची बाजू अशी वर उचलली जात नाही.